Sanjay Gandhinagar येथील स्मशानभूमी परिसरात शहरातील विविध प्रभागातील कचरा टाकण्यास सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. संतप्त नागरिकांनी 2 सप्टेंबर रोजी स्मशानभूमी परिसरात येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्या रोखून जोरदार आंदोलन केले. माजी मनपा सभापती तथा बसपा नेते अजय गोंडाणे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. या संदर्भात यापूर्वीच नागरिकांनी मनपा आयुक्तांना गेल्या 6 ऑगस्ट रोजी निवेदन देऊन स्मशानभूमीत कचरा टाकण्यास विरोध दर्शविला होता. मात्र महिनाभर उलटूनही मनपा प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. परिणामी आज नागरिकांचा संताप अनावर झाला. स्मशानभूमी लगतच वस्ती असल्याने कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे येथील नागरिकांना श्वसनाचे आजार, ताप व संसर्गजन्य त्रास वाढला आहे. लहान मुलांच्या आरोग्यालाही गंभीर धोका निर्माण झाला असून अनेक नागरिकांना उपचारासाठी रुग्णालय गाठावे लागत आहे. श्रद्धेशी निगडीत असलेल्या पवित्र स्मशानभूमी परिसरात कचरा डेपो निर्माण करणे हे नागरिकांच्या भावना व आरोग्याशी सरळ सरळ खेळ करणारे असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत स्मशानभूमी परिसरातील कचरा पूर्णपणे हटवला जात नाही आणि दुसरी जागा निश्चित होत नाही तोपर्यंत या ठिकाणी कचरा टाकू दिला जाणार नाही. आवश्यकता भासल्यास हा कचरा थेट मनपा आयुक्तांच्या दालनात नेऊन टाकण्यात येईल आणि ठिय्या आंदोलन उभारण्यात येईल. स्मशानभूमी ही श्रद्धास्थानाची जागा असून अशा ठिकाणी कचरा डेपो निर्माण होणे हे कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही, अशी ठाम भूमिका नागरिकांनी घेतली आहे.
ही प्रभाग क्रमांक 10 मधील फ्रेजरपुरा स्मशानभूमी आहे आणि या मशानभूमीला लागून सर्व नागरिकांचे घरं आहेत. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून या Amravati mahanagarpalika क्षेत्रांतर्गत झोन क्रमांक 2 आणि झोन क्रमांक 3 असे एकूण 8 ते 9 प्रभाग येतात आणि या 8 ते 9 प्रभागाचा कचरा, दैनंदिन कचरा या स्मशानभूमीमध्ये जमा केला जातो. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी एक प्रकारचा कंपोस्ट डेपो त्या ठिकाणी निर्माण झाला असं आपल्या निदर्शनात येईल. गेल्या 6/8/2025ला माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलं आणि निवेदनाद्वारे आम्ही सांगितलं की त्या ठिकाणी राहणारे लोक आहेत आणि लोकांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्रास होतो आहे. 2 प्रभागाचा येत होता, आम्ही ॲक्सेप्ट करत होतो. 2 प्रभागाचा कचरा हा सकाळी टाकल्यानंतर दुपारी उचलला जात होता, परंतु आता जर पाहिलं तर हा एकूण 8 ते 9 प्रभागाचा कचरा हा अर्धाही उचलला जात नाही. म्हणजे आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी एक कंपोस्ट डेपो त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. गेल्या अनेक दिवसापासून अनेक लोकांच्या घरामध्ये बिमाऱ्या होऊन आल्या आहे, डेंग्यू होऊन आला आहे आणि सर्व त्रस्त आहेत. काही लोकांच्या घरचे आई वडील ॲडमिट आहेत, या पोराचे आई वडील आजच्या परिस्थितीत ॲडमिट आहेत. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर जाधव यांना कॉल केला असता त्यांनी त्यावर कुठल्याही प्रकारचा कुठली कारवाई केली नाही. तो कुंदन हडाले हरामखोर इथला स्वास्थ्य ज्येष्ठ निरीक्षक आहे, त्या हरामखोराला सांगितल्यानंतर त्यांनी सुद्धा कुठे काही केलेलं नाही. झोन क्रमांक 2चा कदाचित मला असं वाटतं की तो झोन क्रमांक 2च्या कॉन्ट्रॅक्टरकडून कदाचित तो पैसा घेत असेल आणि पैसा घेऊन या ठिकाणी तो कचरा जमा करत असेल. या पद्धतीचा आरोप आमचा सर्वांचा या ठिकाणी आहे, कारण की तो आहे हरामखोर या पद्धतीचा. सर्व नागरिक या ठिकाणी त्रस्त आहे. गेल्या 2 तासापासून या ठिकाणी सर्व उभे आहेत, परंतु महानगरपालिकेचा कुठला अधिकारी, कुठला कर्मचारी, कुठला अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. ह्या कचऱ्याच्या हे जे ठेकेदार आहेत, हे जे लेबर आहेत, हे जे SI आहे, याला वाली आहे की नाही आहे कोणी, अशी परिस्थिती या ठिकाणी गेल्या 2 तासापासून दिसते आहे. आम्ही आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो की हा जर कचरा पूर्णपणे बंद झाला नाही तर सर्व या प्रभागातील जे नागरिक आहेत, जे त्रस्त नागरिक आहेत, हे या ठिकाणी कचरा घेऊन आयुक्त मॅडम यांच्या कक्षामध्ये हे कचरा टाकतील. या जबाबदार काही झालं तरी जबाबदार त्या स्वतः आयुक्त मॅडम राहतील, कारण की आम्ही नियमाप्रमाणे त्यांना निवेदन दिलं, त्यांना सांगितलं, त्यांना इंटिमेशन दिली, त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की 15 दिवसात आम्ही आमची व्यवस्था करतो, तोपर्यंत येऊ द्या. आम्ही ऍक्सेप्ट केला, परंतु आज 15 दिवसाच्या ऐवजी महिना होत आला, अद्यापर्यंत यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि म्हणून हे सर्वच त्रस्त नागरिक या ठिकाणी आज उपस्थित राहून हा प्रभागामधला जो काही येणारा 8-9 प्रभागामधला जो काही येणारा कचरा आहे हा या ठिकाणी बंद केलेला आहे. आणि जबरदस्तीने जर कुणी या ठिकाणी कचरा टाकण्याचा प्रयत्न करेल तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना त्यांची जागा दाखवू.